नमस्कार मित्रांनो, जर समजा तुम्ही नवीन मतदान कार्डसाठी नोंदणी केलेली असेल आणि तुम्हाला मतदान कार्ड अजूनपर्यंत मिळालेलं नसेल किंवा तुमचं मतदान कार्ड खराब झालं असेल किंवा मतदान कार्ड हे हरवलेलं असेल तर तुम्ही मतदान कार्ड मोबाईलच्या सहाय्याने अगदी 2 मिनिटात डाउनलोड करू शकतात. तर ते कसं डाउनलोड करायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नमस्कार, मी अमोल भामरे आणि आपण बघत आहात ASP Marathi corner. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला गुगल प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर या ठिकाणी सर्च करायचं आहे वोटर हेल्पलाईन. ज्यावेळी तुम्ही वोटर हेल्पलाईन असं टाकून सर्च करतात त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचा लोगो असलेलं एक ॲप्लिकेशन ओपन होतं. तर हे ॲप्लिकेशन तुम्हाला सर्वात आधी इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ज्यावेळेस तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन ओपन होतं तर त्यावेळेस तुम्हाला एक छोटा फॉर्म ओपन होतं रजिस्ट्रेशनचा. तो रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही लॉग इन करून तुमचं मतदान कार्ड या ठिकाणी डाउनलोड करू शकतात. त्या ठिकाणी स्किपचं देखील ऑप्शन देण्यात आलेलं आहे, परंतु स्किपचं ऑप्शनवरती क्लिक न करता तुम्ही एक रजिस्ट्रेशन करून घ्यायचं, स्वतःचं एक लॉग इन तयार करून घ्यायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर हे वेगवेगळे ऑप्शन शो होतील. त्याच्यापैकी डाउनलोड इपिक हे जे काही ऑप्शन आहे तर ते ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी मी लॉग इन केलेलं नव्हतं त्याच्यामुळे परत मला लॉग इनच्या पेजवर आणलं आहे. आता लॉग इन करून घेतो. लॉग इन केल्यानंतर आता लॉग इन करताना या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जो काही तुम्ही पासवर्ड तयार केलेला असेल तर तो पासवर्ड या ठिकाणी टाकून सेंड OTP बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही सेंड OTP बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP येतो. OTP टाकून या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. तुम्ही स्किप लॉग इन देखील करू शकतात, परंतु स्किप लॉग इन केल्यानंतर बऱ्याच वेळा आपलं जे काही मतदान कार्ड आपण डाउनलोड करतो तर त्या ठिकाणी ते डाउनलोड होत नाही, परत आपल्याला लॉग इनच्या पेजवरती रिडायरेक्ट केलं जातं. त्याच्यामुळे सर्वात आधी तुम्ही तुमचं अकाउंट क्रिएट करून घ्या. अकाउंट क्रिएट केल्यानंतर लॉग इन करा आणि नंतर मग तुमचं मतदान कार्ड या ठिकाणी डाउनलोड करा. लॉग इन केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही मेन पेजवरती जातात तर त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतात. त्या ठिकाणाहून तुम्ही नवीन मतदान कार्डसाठी देखील नोंदणी करू शकतात किंवा तुमचं जे काही मतदान कार्ड आहे तर त्या मतदान कार्डमध्ये करेक्शन करू शकतात किंवा मतदान कार्ड हे डाउनलोड करू शकतात. आता येथे आल्यानंतर तुम्हाला डाउनलोड इपिक हे जे काही ऑप्शन देण्यात आलेलं आहे तर त्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही डाउनलोड इपिक या ऑप्शनवरती क्लिक करतात, वरून 3 नंबरचं ऑप्शन आहे उजव्या बाजूला, तर पहिल्या रोमध्येच ते ऑप्शन तुम्हाला दिसेल. आता डाउनलोड इपिक या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला 2 ऑप्शन शो होतात. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, yes I have EPIC number आणि दुसरं आहे रेफरन्स नंबर. म्हणजे जर समजा तुमच्याजवळ रेफरन्स नंबर असेल, रजिस्ट्रेशन नंबर असेल, तुम्ही नवीन मतदान कार्डसाठी नोंदणी केली असेल तर तुम्ही 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. आणि जर समजा तुमच्याजवळ मतदान कार्ड नंबर असेल तर तुम्ही 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करू शकतात किंवा तुमच्याजवळ दोघंही नसतील तर तुम्ही 3 नंबरचं जे ऑप्शन आहे सर्च बाय डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या डिटेल्स टाकून तुम्ही तुमचं मतदान कार्ड सर्च करू शकतात. आता या ठिकाणी आल्यानंतर जे आपण पहिलं ऑप्शन चूज केलं तर ते पहिल्या ऑप्शनवरती चूज केल्यानंतर तुम्ही तुमचा मतदान कार्ड नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर तुमचं राज्य निवडायचं आहे आणि फेच डिटेल्स या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही मतदान कार्ड नंबर टाकून राज्य सिलेक्ट करून फेच डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्या ज्या काही मतदान कार्डवरच्या डिटेल्स आहेत तर त्या डिटेल्स त्या ठिकाणी शो होत असतात. हे बघू शकतात. थोडा वेळ लागू शकतो, ॲप्लिकेशन स्लो असल्याकारणाने बऱ्याचदा वेळ लागतो, परंतु संपूर्ण प्रोसेस जर तुम्ही आज बघून घेतली तर तुम्ही आरामात घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने तुमचं मतदान कार्ड या ठिकाणी डाउनलोड करू शकतात. आता या ठिकाणी तुमच्या डिटेल्स शो होतील. डिटेल्स बघितल्यानंतर तुम्ही प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही प्रोसीड बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात, हे बघू शकतात. आता ज्यावेळेस तुम्ही प्रोसीड करतात त्यावेळी तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक OTP send करण्यात येतो, तर तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय and download EPIC या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमच्या मतदान कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही तुमचं मतदान कार्ड हे मोबाईलने डाउनलोड करू शकतात. आणि जर समजा लिंक नसेल मोबाईल नंबर तर तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने तो नंबर देखील लिंक करू शकतात. आता ज्यावेळेस तुम्ही OTP टाकतात आणि सबमिट करतात त्यावेळी तुमच्यासमोर तुमचं मतदान कार्ड हे डाउनलोड झालेलं तुम्हाला दिसून येतं. हे मतदान कार्ड तुम्ही शेअर करू शकतात किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढू शकतात किंवा त्याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकतात. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचं मतदान कार्ड अवघ्या एका मिनिटात तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने डाउनलोड करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.